तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शासनाने आखलेल्या शेतकऱ्याचे जीव घेणारे धोरणाच्या विरोधात तसेच सीसीआयने मर्यादित केलेले व अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीच्या कारणावरून निश्चित केलेले दर कमी आहेत. ऑक्टोबरमध्ये शेवटी पाऊस पडल्यामुळे कपाशीला नवी संजीवनी मिळाली असून उत्पादनात लक्षणीय वाढ झाली आहे. यंदाच्या परिस्थितीत एकरी सरासरी पंधरा क्विंटलपर्यंत उत्पन्न मिळत आहे, परंतु सीसीआयकडून अद्यापही केवळ पाच क्विंटल साठ एवढीच कापूस खरेदी करणे म्हणजे शेतकऱ्यांची क्रूर थट्टाच आहे. शेतकऱ्याचा सीसीआय मार्फत घेण्यात येणारा एकरी पाच क्विंटल साठ किलो कापूस मर्यादा वाढवून ती एकरी अकरा क्विंटल एवढी करणे, सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अखत्यारीत येणारे कापूस जिनिंग शेतकऱ्यांसाठी खुले करण्याच्या मागणीसाठी प्रहार जनशक्तीच्या वतीने अकोट ते अकोला पायदळ कापूस दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. या पायदळ कापूस दिंडीला वीस नोव्हेंबर रोजी अकोट कृषी उत्पन्न बाजार समिती येथून अकोलाकरिता सकाळी नऊ वाजता सुरुवात करण्यात आली. या दिंडीत श्रीजित कराळे, सुशील पुंडकर, जीवन खवले, शुभम डिक्कर, गणेश गावंडे, मुन्ना साबळे, रिदिकेश चौधरी नारे, ज्ञानेश्वर दहिभाते यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते, सहभागी झाले होते. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.